नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 27 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने पुणेरी पलटण संघावर 38-28 असा तब्बल 10 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून शिवम पठारे 12 रेड आणि 1 टॅकल पॉइंट, मोहम्मद रेझा शार्दलू 1 रेड आणि 4 टॅकल पॉइंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला एक जबरदस्त विजय मिळवून दिला. पुणेरी पलटण संघाकडून पंकज मोहिते 11 रेड पॉइंट, मोहित कालर 3 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये शिवम पठारे हा Dream11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच मोहम्मद रेझा शार्दलू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात गुजरात जायंट संघाने बंगाल वॉरियर संघावर 39-37 असा अवघ्या 2 गुणांनी विजय मिळवला. गुजरात संघाकडून गुमान सिंग 12 रेड पॉईंट, हिमांशू 4 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत शेवटच्या मिनिटाला आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर संघाकडून मनिंदर सिंग 11 रेड पॉईंट, नितेश कुमार 6 टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत या सामन्यात चांगली रंगत आणली होती, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या दुसऱ्या सामन्यामध्ये गुमान सिंग हा Dream11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच नितेश कुमार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूंनी सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.